विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.
Sangava न्यूजवर आपण पाहतो या ठिकाणी की पुणे लोकमान्यनगर बचाव कृती समितीनं या ठिकाणी निदर्शनं केलेले आहेत. निदर्शनं कशासाठी केलेले आहेत तर लोकमान्य नगरमधील म्हाडाची जे काही 60-50 वर्षापासूनची घरं आहेत ती मोडकळीस आलेली आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की ही रिडेव्हलपमेंट करण्यासाठी आम्हीच आमचे रहिवासी मिळून एक बिल्डर ठरवून किंवा आम्हीच आमचं रिडेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने करतो, परंतु इथले जे स्थानिक आमदार आहेत त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून हे रिडेव्हलपमेंट थांबवलेलं आहे. स्थानिक नागरिकांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण पाहूयात.
सांगितलं की ही जी पुणे लोकमान्यनगर बचाव कृती समिती आहे, त्या कृती समितीच्या माध्यमातून गेल्या आता इथं काका बोलले की जो जो ही कॉलनी 2060-61 पासून या ठिकाणी म्हाडा वसाहत आहे. आता ही जी मंडळी आहे ही जो जो 60-60-61 वर्ष या ठिकाणी राहत आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही बघितलं असाल तर 2009 पासून जसे म्हणजे सचिन अहिर हे गृहनिर्माण मंत्री होते त्यावेळेस पासून हा लढा आम्ही चालू केलेला होता. तो हा आतापर्यंत हा लढाच चालू आहे. ह्याच्यामध्ये 2018, 19, 20 ला ही नियमावली फायनल झाली आणि ह्याच्यामध्ये एकत्रीकरणापेक्षा छोटे छोटे क्लस्टर हे रिडेव्हलप झाले पाहिजे आणि त्याची रिडेव्हलपमेंटची प्रक्रिया सुरू झाली. आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे जर बघत असाल त्या ज्या समोरच्या दोन बिल्डिंग मिळून एकत्र एक टॉवर होतोय ती सुद्धा त्या नियमामध्ये झालेली आहे. पलीकडे तुम्ही जर मित्तलांची एक बघितली तर तिथे 4 सोसायट्या एकत्र येऊन तो टॉवर होतोय. ती ऍक्च्युली ती जी गोष्ट आहे त्याच्यामध्ये म्हाडाचा प्रीमियम भरलेला आहे, म्हाडाची NOC आहे, पुणे महानगरपालिकेचे सगळे पैसे भरून तो प्लॅन सँक्शनिंगला आहे, बऱ्यापैकी सँक्शन झाला असं कानावर होतं. त्याच्यामध्ये देशपांडे बिल्डर आहेत, देशपांडेंनी सुद्धा म्हाडाला जे प्रीमियम भरलेला आहे सगळ्या परवानग्या त्यांना मिळालेल्या आहेत. त्या तिथं त्या 3 बिल्डिंग आहेत. आमची 17-18 नंबरची बिल्डिंग आहे त्याच्यामध्ये आम्हाला ॲग्रीमेंटवर आहे. त्या ठिकाणी 4 आणि 5 नंबरची जी बिल्डिंग आहे त्या 4 आणि 5 नंबरची बिल्डिंग सुद्धा म्हाडाकडे अप्रुव्हल आहे. 1, 2, 3, 4 नंबरची बिल्डिंग जी आहे त्याच्यामध्ये मला असं वाटतं तिथे आयकॉन डेव्हलपर आहे, त्या आयकॉन डेव्हलपर त्यांचे सुद्धा अप्रुव्हल म्हाडामध्ये आहे. बऱ्याच गोष्टी म्हाडाने NOC दिलेल्या आहेत, काही काही गोष्टी NOC साठी आता तिथं प्रलंबित आहेत, काही बिल्डिंग झालेल्या आहेत, काही बिल्डिंग पूर्व आता यांची मला असं वाटतं की यांची दिवाळीमध्ये पोझिशन आहेत. मित्तलांचा तर प्लॅन सँक्शन होऊन पडलेला आहे.
काय मागणी आहे?
पण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये हे होत असताना 14/5/2025 मध्ये म्हणजे 5व्या महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये या ठिकाणचे स्थानिक जे आमदार आहेत हेमंत रासने यांनी एक मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं की ह्या बाबतीमध्ये जे छोटे छोटे क्लस्टर आपण करतोय ती रिडेव्हलपमेंटला तुम्ही स्थगिती द्या आणि आपण एकच क्लस्टर करू, एकत्रीकरण आपण करू, त्याच्यामध्ये चांगलं होईल असं त्यांची भावना आहे. आणि मग त्यांनी ती मांडली आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी त्या पत्रावर तात्पुरती स्थगिती म्हणजे तात्पुरती स्थगिती पुढील आदेशापर्यंत ती स्थगिती दिली आणि त्याच्यानंतर ते कुठेही कुणालाही पत्र नाही, कुणालाही तशी नोटीस नाही.
ते पत्र घेऊन म्हाडाकडे दिलं हेमंत रासनेंनी. म्हाडाने त्याच्यावर एक पत्र केलं आणि त्यांनी पुणे म्हाडाला दिलं. पुणे म्हाडाने ते महानगरपालिकेला दिलेलं आहे. आणि हे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, तशाच्या तशा आहेत. आणि त्याच्यामध्ये ऑलरेडी आम्ही आता विकासाला सुरुवात केलेली होती. आता बऱ्याच लोकांची घरं आता ताब्यात मिळतील. काही लोकांचं स्वप्न होतं की येणाऱ्या 2 वर्षामध्ये आमची घरं होतील. आमच्या सारख्यांना वाटलं होतं की आमची सुद्धा 2-3 वर्षामध्ये आता आम्हाला सुद्धा घरं मिळणार आणि आमचा विकास चांगला होणार. आम्ही आमच्या पद्धतीने विकास चांगला करत होतो. सगळ्यांनी आता कुठेही अशी तक्रार नाहीये की कुठला बिल्डर फसवतोय, कुठला बिल्डर दिशाभूल करतोय, असं कुठलंही काही नसताना देखील मला वाटतं की ही स्थगिती का, या स्थगितीच्या विरुद्ध, एकंदरीत आमच्या स्वप्नातल्या घरांच्या विरुद्ध, एकंदरीत या लोकमान्य नगरमधल्या प्रत्येक सदनिका धारक तो परिवार जो आहे त्याला गृहीत धरल्याबद्दल, कुणालाही काही विचारात न घेतल्याबद्दल डायरेक्ट तुम्ही तुमचे निर्णय घेताय. याच्या आधीच सुद्धा ते सरकार होतं, याच्या आधीच जे सरकार होतं हे सुद्धा तसंच 5 ते 6 वेळा नियमावली बदलली. पण 2 मिनिटं, दोन दोन आता आमची 2 मिनिटं, आमची जी मागणी आहे ती साधी आहे. ही स्थगिती कशा करता? आम्हाला आमचा विकास करू द्या. हा विकास तुम्ही जी केलेली नियमावली आहे त्या नियमावलीनुसारच होतोय ना. आणि आता हा विकास तुम्ही आम्हाला करून नाही दिला तर भविष्यामध्ये आज आम्ही निदर्शनं केलेली आहेत. आता आम्ही या लोकांना, आता ही जी आमची समिती आहे, हा जो ही लोक आहेत सगळी या ठिकाणचे सदनिका धारक आहेत, परिवार आहे आमचा, 803 लोकांचा परिवार आहे. आत्ताच्या ज्या परिस्थिती बिल्डिंगच्या बघितल्या ना तर 4 बिल्डिंगला तर नोटीस आहेत महानगरपालिकेच्या आणि म्हाडाच्या, 2017च्या नोटीस आहेत, तरी लोक राहत आहेत, काही लोक सोडून गेली. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये एकत्रीकरणाचा विषय आणणं म्हणजे या बिल्डिंगची पडण्याची वाट बघतोय का आपण? त्याच्यामध्ये मानवहानीची वाट बघतोय का? आणि एकत्रीकरण कसलं एकत्रीकरण करताय? आम्ही एक ठरवलेलं आहे, आमच्या सोसायट्यात रजिस्टर्ड आहेत, आमचे प्रॉपर्टी कार्डवर नावं आहेत, आमचा सगळा हक्क आहे, आम्ही लीजवर आहे, सेल डीड झालंय, कन्व्हेन्स डीड झालेलं आहे. आम्हाला आमची घरं करू द्या. आमची घरं आम्ही जी आमच्या सोसायट्या आहेत, आमच्या ज्या जागा आहेत, आमच्या ज्या बिल्डिंग आहेत त्याच ठिकाणी आम्ही रिडेव्हलप करणार आणि उभ्या करणार. त्याच्या मध्ये जर व्यत्यय आणला तर हे आता हे पहिलं आयुध आहे, आम्ही निदर्शनं करतोय. भविष्यामध्ये हे जर थांबलं नाही तर म्हाडाच्या बिल्डिंग मध्ये जाऊन या सगळ्यांच्या मताने पूर्ण म्हाडाच्या बिल्डिंगला ना पुणे म्हाडाच्या घेरावा घालणार, ठिय्या आंदोलन करणार, रस्त्यावर उतरणार. मी वेळ पडली तर आपण घेरावे घालू, रस्ता रोको करू, पण आम्हाला आमच्या स्वप्नातलं घर मिळाल्याशिवाय गप्प बसणार नाही. लोकमान्य नगर एकजुटीचा.
नमस्कार, आम्ही सगळे 18 नंबर इमारत क्रमांक 18 इकडचे रहिवासी आहोत. लोकमान्य नगरची सध्याची परिस्थिती बघता अतिशय अवकळीस आलेल्या इमारती आहेत. भूकंप, इव्हन जोरात पाऊस झाला तरी आम्हाला भिंती हादरतात आणि कधीही भिंती कोसळण्याची भीती असते. तर आमची एकच इच्छा आहे की आत्ता आलेली स्थगिती हटवण्यात यावी आणि जे एकल्ला किंवा दोन इमारती एकत्र होण्याचा जो काही आम्ही क्लस्टर साठी परमिशन दिलेली आहे ती आम्हाला मंजुरी द्यावी, जेणेकरून आम्हाला लवकरात लवकर पुनर्विकासासाठी च्या दृष्टीने पुढे जाता येईल.
पावसाच्या दिवसात आम्ही थांबू शकत नाही, एवढं पाणी गळतंय आणि सारखं दुरुस्ती करूनही पाणी गळायचं काही थांबत नाही. तर लवकरात लवकर ती स्थगिती बाजूला करून आमच्या परमिशनची व्यवस्था व्हावी.
लोकमान्य नगरमध्ये माझं 18 मध्ये बिल्डिंग मध्ये पण वरचा स्लॅब पडलेला आहे, कुणी लक्ष देत नाही, काय नाही आणि सगळं पाणी गळतंय घरामध्ये. आम्हाला बसायला सुद्धा जागा नसते, इतकी आमची कंडिशन बेकार आहे सगळी. आम्ही काय करायचं ह्याला? तुम्ही काय सांगा, कसं काय करायचं? आम्ही किती दिवस गप्प बसायचं?
सध्याची परिस्थिती अशी आहे की प्रत्येक घरातून पण मोठ्या प्रमाणात झाडं आलेली आहेत आणि त्यांची मुळं घरापर्यंत पोहोचतायत. कुठल्याही परिस्थितीमध्ये इमारत कोसळू शकते. वित्तहानी, मनुष्यहानी झाली तर याला जबाबदार कोण? म्हाडा, कॉर्पोरेशन की सरकार?
म्हणजे धोकादायक बिल्डिंग जर झाली तर कोण याला जबाबदार कोण असेल? हे फोटो सुद्धा तुम्ही बघा, हे गिलावा पडलेले ते
सगळे फोटो आहेत लाईव्ह.
हे बघा.
त्यांना परत करावं असं जर वाटत असेल तरी परत करून घ्या.
लोकमान्य नगर इमारत क्रमांक 18चा रहिवासी आहे. जवळजवळ माझी तिसरी पिढी इथे राहते.
इथं सगळी तरुण मंडळी घ्या सगळे तिकडे.
आता चौथी पिढीचे सुद्धा आशा आहेत की नवीन बिल्डिंग होणार आहे.
बऱ्याच घोषणा दिलेल्या आहेत तुम्ही.
जे नवीन दिसणारं स्वप्न जे आहे, जे सत्यात उतरेल 2025 मध्ये असं एक होतं, पण मध्येच काहीतरी जी आडकाठी आणलेली आहे ती त्वरित काहीतरी त्याच्या शंका निरसन करून लवकरात लवकर जे जे बिल्डिंग पुढे गेलेले आहेत त्यांचं त्यांचं काम करून देऊन काम व्यवस्थित काम व्हावे हीच इच्छा आहे.
आणि दुसरा भाग म्हणजे या ठिकाणी सुनील कुसूरकर म्हणून जे आहेत त्यांनी एक अभियान सुरू केलेलं आहे आणि त्या अभियानाच्या माध्यमातून ते पीएमओ ऑफिसच्या ह्याच्यावर सातत्याने मेल करतायत की जे आपलं मत आहे ते आम्हाला एकत्रीकरणाला विरोध आहे आणि एकलच्या.
दत्त मंदिरापाशी 11 ब मध्ये राहतो. गेल्या 66 सालापासून, 1966 पासून मी या ठिकाणी राहतो. गेली कित्येक वर्ष या रिडेव्हलपमेंटचा धुराळा उडतो आहे असं म्हणेन मी. त्याचा प्रत्यक्ष मूर्त स्वरूप कोणीतरी काहीतरी कुठल्या तरी प्रकारांनी खोडे घालणं वगैरे प्रकारांमुळे अडून राहिलेलं आहे. आणि आत्ता आत्ता जरा सगळेजण एकत्र येऊन गणेश सातपुतेंनी, ॲडव्होकेट आहेत ते स्वतः, त्यांनी इनिशिएटिव्ह घेऊन सगळ्यांना एकत्र करून याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो अतिशय स्तुत्य आहे आणि माझा त्याला पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि वेळ पडल्यास आम्ही त्यांच्या मागे निश्चितपणे उभे राहू. सगळ्याच्या सगळ्या 53-54 बिल्डिंग ज्या काय आहेत त्या सगळ्यांनी एकत्र मिळून एकत्र विकास हा केवळ मृगजळच आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि ज्यांना ज्यांना म्हणून सँक्शन म्हाडाकडनं मिळालेलं आहे, ज्यांनी पैसे सुद्धा भरलेले आहेत, ज्यांचे प्लॅन्स पडून आहेत कॉर्पोरेशनमध्ये, त्यांना सुद्धा या आडमुठेपणाच्या स्टेमुळे अडचण आलेली आहे. कारण नसताना काहीतरी इंटरेस्ट आहे आणि त्याच्यामुळे मी कोणाचंही नाव घेऊ इच्छित नाही, पण हे हलकटपणा या सदराखालीच मोडतं असं माझं मत आहे.
मी लोकमान्य नगर रहिवासी संघामध्ये राहते. 2008 पासून आमची प्रोसेस चालू आहे. ये ना ते कारणाने काही ना काहीतरी आम्हाला अडचणी येतात. या गेले 2 वर्षात आमच्या काही अडचणी सोडवल्या गेल्या. माझी स्वतःची बिल्डिंग, जिथे आता माझं ऑफर लेटर आलेलं आहे, आणि आता एक फक्त प्रोसेस राहिलेली आहे, पण आम्हाला म्हाडाकडून उत्तर येत आहे की आम्हाला वरून आदेश आलेले आहेत स्थगिती म्हणून. आणि आम्हाला लोकमान्य नगरची क्लस्टर रिडेव्हलपमेंट मान्य नाहीये. जे काही आमचं प्रोसेसमध्ये आहेत, इंडिव्हिज्युअल बिल्डर्स आम्ही जे काही केलेले आहेत, आम्हाला त्या मार्गाने जायचं आहे. शासनाचा हा निर्णय आम्हाला कदापिही मान्य होणार नाही. सो त्यांनी त्वरित जी काही स्थगिती आणलेली आहे ती लवकरात लवकर उठवावी.
आज लोकमान्य नगरमधील सर्व रहिवासी एकत्रित मिळून जो क्लस्टर डेव्हलपमेंट करण्यासाठी म्हणून स्थानिक आमदारांनी मुख्यमंत्र्यांना दिलेलं पत्र आहे आणि त्याच्यामुळे सर्व पुनर्विकसन कामं ही थांबलेली आहेत. याच्या विरोधात आजचं आंदोलन ऍक्च्युली आम्ही केलं. या आंदोलनामध्ये आमचा फक्त एकच मुद्दा होता की क्लस्टर डेव्हलपमेंट हे याच्यापूर्वी नियोजित करण्यात आलं होतं, परंतु ते त्यावेळेला झालं नाही. या गोष्टीला गेली आता 4 ते 5 वर्ष झालेली आहे. पण त्याच्यानंतर काही बिल्डिंग्सनी मिळून 2 बिल्डिंग एकत्र येऊन पुनर्विकसन करत आहेत. त्यापैकी एक पुनर्विकसन हे पूर्ण झालेलं आहे. बाकीचे पुनर्विकसन मध्ये DA, PA, परत तुमचे डेव्हलपमेंटल अग्रीमेंट, पुनर्विकसनाच्या सगळ्या नियमावली ज्यामध्ये 4 जून 2019 सेक्शन 79 जो महाराष्ट्र कॉपरेटिव्ह ऍक्टनी घालून दिलेला आहे, या नियमामध्ये सगळ्या नियमावली केल्या असून सुद्धा आमचे सगळे आता जे पुनर्विकसनाचे म्हाडाकडे किंवा कॉर्पोरेशनकडे असलेले सगळे प्रस्ताव हे स्थगित केलेले आहेत. याच्या विरोधात आजचं ऍक्च्युअली आंदोलन होतं. या आंदोलनामध्ये आम्ही फक्त निदर्शन करत होतो की आम्हाला आमचे जे काही प्रस्तावित प्रकल्प आहेत त्या प्रकल्पांना लवकरात लवकर मान्यता द्यावी, नाहीतर आम्ही या पुढच्या आंदोलनामध्ये आम्ही म्हाडाच्या ऑफिसमध्ये जाऊन किंवा स्थानिक आमदारांच्या घरापाशी जाऊन आंदोलन करण्याचा पवित्रा घेतलेला आहे.
मी सचिन मेहता, 11 ब मध्ये राहतोय, 11 ब लोकमान्य नगरमध्ये राहतोय. 66 सालापासून आम्ही इथं राहतोय आणि गेले इतक्या वर्ष राहत असताना आमची बिल्डिंग आता मोडकळीस आलेली आहे आणि गेले 5 वर्ष 11 ब, 11 आणि 12 या 3 बिल्डिंगच्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन रिडेव्हलपमेंट करता प्रत्येकाला जवळजवळ फ्लॅट पण बिल्डरकडनं अलोकेट झालेले आहेत. आमची फाईल म्हाडाकडे आता लास्ट इयरला आलेली आहे आणि हे होत असताना कोणीतरी एका आमदारांनी पत्र दिलं आणि त्याच्यावरती मुख्यमंत्री साहेबांनी तात्पुरती स्थगिती दिलेली आहे. त्याकरता आज श्री गणेश सातपुते आमच्या लोकमान्य नगरमधले युवा नेतृत्व आहे की जे कुठल्याही पक्षाशी बांधिलकी न ठेवता स्वतःचं त्यांनी खूप चांगलं मत इथं एक्सपोज केलेलं आहे. ह्याच्यामध्ये मला आता एक सांगायचं की आमच्या इथं जवळजवळ 3000 मतं आहेत लोकमान्य नगरमध्ये आणि प्रत्येकालाच आता वाटतं की आपल्या हक्काचं व्यवस्थित घर हो, कारण आम्ही 50-50 वर्ष इथं राहिलेलो आहोत आणि ते राहून कसे राहतोय आमचं आम्हाला माहिती आहे, पण आम्हाला प्रत्येकाला आमच्या कॉलनीबद्दल, आमच्या ह्याच्याबद्दल खूप अभिमान आहे आणि एक वेगळं नातं जुळलेलं आहे. तर हे करताना आज खूप लोक इथे एकत्र आली, त्याबद्दल मी सगळ्यांचं अभिनंदन करतो, मुख्यतः गणेश सातपुते याचं. पण हे करत असताना मला एक प्रामाणिक मत आहे, जे पण मगाशी मी बोललेलो आहे की कुठलीही गोष्ट एकत्र येऊन करत असताना आपल्याला राजकारणी लोकांची पण खूप आवश्यकता आहे. तर या वेळेला कॉर्पोरेशनची इलेक्शन आलेली आहे, तर या कॉर्पोरेशन इलेक्शनमध्ये सगळ्यांनी मिळून आता एक निश्चय केलेला आहे की आम्ही कुठलाही कॉर्पोरेटर इथं तिकीट पत्रक वाटायला जरी आला तरी त्याला उभं करणार नाही. पहिल्यांदा त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा आणि मगच इथं मतं मागवायला यावं, ही आमची त्यामागची भूमिका आहे.
माझं नाव सुनील कुसूरकर, बिल्डिंग नंबर 36, 546 फ्लॅट नंबर. तुम्हाला हे सांगायचं आहे की हे सगळं जे आम्ही चालू केले रिडेव्हलपमेंटची प्रोसेस, ही 6 डिसेंबर 2022ला मुख्यमंत्र्यांचा GR आला होता. त्याच्यात त्यांनी असं दिलं होतं की लोकांनी हे का करावं आणि वैयक्तिक बिल्डिंग वाईज का करावं, याच्यात त्यांनी स्पष्ट उल्लेख केला होता. ते त्यांचं बघून आम्ही आमची रिडेव्हलपमेंट स्वयंविकास चालू केला आणि त्यांनी सांगितल्यावर तुम्हाला सांगायला मला हे होतं की 2 ते 3 वर्ष लागतात या सगळ्या प्रोसेस बिल्डिंगच्या इंटरनल कंप्लीट करण्याकरता. त्या आम्ही सगळ्या पूर्ण केल्या. बिल्डर्सनी 5 ते 8 करोड रुपये भरलेले आहेत. म्हणजे तुम्हाला त्याचं वर्गीकरण पण देतो. म्हाडाचे साधारण 1.75 ते 3 कोटी भरलेले आहेत बिल्डरनी. नंतर स्टॅम्प ड्युटी 2.5 ते 3 करोड भरलेली आहे. नंतर कोऑपरेटिव्हचे पैसे वगैरे म्युन्सिपाल्टीचे 70 लाख रुपये भरलेले आहेत. हे सगळं झाल्यावर, पैसे भरून रिसीट आल्यावर आता त्यांनी सडनली काय डोक्यात आलं त्यांच्या काय माहिती नाही की स्वतःचाच GRला त्यांनी टॉपल केलं आणि सांगितलं की आता थांबवा याला. तर याच्याकरता आमचा पूर्ण निषेध आहे किंवा तुम्ही सांगितल्यावर आम्ही चालू केलं, एवढा सगळा खर्च केला, 2-2, 3-3 वर्ष प्रत्येकाने याचा वेळ दिला आपला. जर तुम्ही त्यांचा GR बघितला किंवा तुम्हाला डॉक्युमेंट्स हवे असतील तर तुम्हाला डॉक्युमेंटही सगळे देऊ आम्ही. अगदी व्यवस्थित त्यांच्यात लिहिलेलं आहे त्यांनी की बाबा आतापर्यंत हे पत्राचाळ, नंतर तुमचे अमरनाथची सोसायटी यांचे सगळे झालेले हाल बघून मी असं डिक्लेअर करतो की लोकांनी जे शक्य असेल, सगळे डॉक्युमेंट्स पूर्ण झालेले असतील तर त्यांनी स्वतःचा वैयक्तिक स्वयंविकास करावा असं त्यांनी दिलं होतं आणि त्याच्याप्रमाणे आम्ही सगळं हे चालू केलं. हे सगळं असताना आता परत हे का उलट परत गंगा वाहायला लागली याचा तुम्ही पण जरूर विचार करावा सगळ्यांनी.
पुणे येथील लोकमान्य नगरमधील लोकांचा, नागरिकांचा रोष किंवा आक्रोश आपण पाहिलेला आहे. म्हाडाची जी घरं आहेत लोकमान्य नगरमध्ये गेले अनेक वर्षापासूनची, ती मोडकळीस आलेली आहेत, त्यांची दयनीय अवस्था झालेली आहे. ती रिडेव्हलपमेंट व्हावी आणि येथील स्थानिक नागरिकांनी मिळूनच त्यांना कुठल्या बिल्डर मार्फत किंवा स्वतःच ते रिडेव्हलपमेंट करतील अशी त्यांची भूमिका आहे. त्या संदर्भात त्यांनी आज जे काही निदर्शनं केले आहेत ते निदर्शनं होते की मुख्यमंत्र्यांच्या सहीनं या रिडेव्हलपमेंटला जे काही तात्पुरती स्थगिती आलेली आहे यामध्ये स्थानिक आमदारांचा इंटरफिअर आहे आणि स्थानिक आमदारांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून असं सांगितलेलं आहे की हे रिडेव्हलपमेंट थांबवावी म्हणून. त्यामुळे येथील स्थानिक नागरिकांचा रोष आहे आणि त्यांचं जे काही म्हणणं आहे ते आपण त्यांच्या निदर्शनाच्या माध्यमातून, आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. Sangava न्यूजसाठी लोकमान्य नगर पुणे येथून विनय सोनवणे.
विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.